काळजाचा तुकडा आला की त्यांनी मला शब्द दिला होता की आज माझ्या डोळ्यातून पाणी येतं की दादा दादा तुला कपडे दररोज टाकायला लावी, तो शब्द माझ्या वाघाने पुरा करून दाखवला.
हा. नमस्ते. काय आनंद आहे आजचा?
नाही, आजचा आनंद आम्हाला न गगनात मावण्यासारखा आहे, कारण सर्जाचा माझा याच मैदानावरती आणि याच आठ नंबर फाटीवरती माझा एक नंबर झाला होता आणि या वर्षी पण हाच फाटीवरती माझा एक नंबर झाला.
कुठेतरी मागच्या वर्षीच्या आठवणी जाग्या होत्या झाल्या म्हणावं.
नाही, मागच्या वर्षीच्या आठवणी आम्ही येतानीच जाग्या करून आलो होतो, पण शेवटी या रणमैदान आहे, आठ पायांचा मेळ होता, कोणाचा काय होईल ते सांगता येत नव्हतं.
हा. सकाळीच तुम्ही म्हणालेला अं, आवडती जोडी पळणार आहे प्रेक्षकांनी, तेव्हाच समजलं होतं आज कोण पळ, शेजारी शेजारी पण बांधले.
काय झालं होतं, सर्वप्रथम म्हणजे आता दिवाळीचा सण चालू आहे, संपलेला नाहीये. मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला, बैलगाडी मालकांना आणि बैलगाडी शौकीनांना, मी असेल, अरुण पाटील असेल, जगदीश कोळी असेल, एकनाथ पाटील असेल आणि माझा पूर्ण सर्जा ग्रुप असेल, यांच्याकडनं मी पहिले दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
बर, आणि आज अं, एक बक्षीस गिफ्ट दिलं म्हणावं लागेल तुम्हाला.
हो, त्यांनी मला भाऊबीजेचं जसं काल भावांना बहिणींना दिलं तसं त्यांनी आज मला दिलं.
देव. बर, अं, जेव्हा जेव्हा ही जोडी पळते अपराजित राहते जोडी, काय वैशिष्ट्य जाणवतं या जोडीचे आणि चाचांविषयी काय सांगाल?
चाचा हा आमच्या घरातला ड्रायव्हर आहे आणि चाचाच्या ड्रायव्हिंग बद्दल आम्हाला पाठी मात्र शक नाही.
हा.
माझा मेन काळजाचा तुकडा आला की त्यांनी मला शब्द दिला होता की आज माझ्या डोळ्यातून पाणी येतं की दादा दादा तुला कपडे दररोज टाकायला लावी, तो शब्द माझ्या वाघाने पुरा करून दाखवला.
हा. एक प्रकारे अं, इच्छा होती आज, मनापासून इच्छा होती, तुमच्या डोळ्यातले अश्रू सांगून जातात का?
हो, आमची आमची दोघांची पण आज इच्छा होती की आपण परत इथे एक नंबर करायचा आणि आम्ही खरोखर इथे एक नंबर केला.
बर, काय चर्चा झाली दोघांच्या मध्ये?
नाही, आमची चर्चा कधी दोघांची काय होती त्याच्या ह्याच्यावरती, म्हणजे त्याच्या नियोजनावरती माझा शंभर टक्के विश्वास असल्या कारणामुळे चर्चा आहे आता काहीच आमची कधी झाली नाही आणि होणार पण नाही.
हा. बर, अं, दादा आहेत आपल्यासमोर. दादा, आज अं, नानांच्या डोळ्यातून अश्रू आहेत, आज बरीच इच्छा होती आणि विशेष म्हणजे मागच्या वर्षी जीच फाटी होती, या वर्षी पण त्याच फाटीमधनं योगायोग म्हणजे आज एक नंबर केला त्याच फाटीवर.
पहिले म्हणजे म्हणजे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक किंवा व्यावसायिक असतील, सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या वर्षी आठ नंबर तासावर मोरदरच्या आले आणि सर्जा एक नंबर केलं होतं आणि ह्या वर्षी आठ नंबर सर्जा आणि चिकन एक नंबर केलं, हे भरपूर आनंद आहे आणि हे आनंद काही काढून पावत नाही.
आणि अं, संपूर्ण टीम मध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. अं, महाराष्ट्र अं, केसरीचा किताब आज अं, मिळाला, हिंद केसरी तर झालाय बराच वेळा. अं, काय सांग, डबल महाराष्ट्र केसरी, ते किती मी अभिमानानं सांगाल की बाबा आज
आता डबल महाराष्ट्र केसरी झालं, डबल महाराष्ट्र केसरी. की हे सांगतो ना मी की ज्या टायमाला आपला मुलगा किंवा भाऊ बहीण कोणी पण ज्या टायमाला बोर्डामध्ये एवढे नंबर नाही येते तेव्हा जसा अभिमान होतो ना तसा आजचा आम्हाला अभिमान आहे.
बर, कसं नियोजन पुढचं आता कुठल्या मैदानात कुठल्या मैदानात दिसेल आम्हाला?
पुढचा आहे ना आमचा भाषा तो.
बघू आता नऊचा जर ओपन तर झालं तर नियोजन ओपन तर झालेलंच आहे, पण आता दुसऱ्याचं पण थोडंसं विचार करू, कारण का आपण आता दुसऱ्यामध्ये अजूनपर्यंत आपला सध्या काय कधी आणला नाही, त्यामुळे थोडंसं विचार करावा लागेल.
हा. हम्म.
पण ओपन जर झालं तर शंभर टक्के नऊला आपण नियोजन करू.
बर, कुणाला समर्पित करायला नाना आजचा विजय?
हा विजय टोटल आमचा सर्जा ग्रुप असेल आणि आमचा मोठा सर्जा असेल,
आणि अं, जे अं, चाहते आहेत, जे सर्जावरती प्रेम करणार आहेत, बर, चिक्याविषयी काय सांगाल?
त्यांच्यासाठी त्यांना हा विजय देऊ. चिक्या हा अतिशय सुंदर पळणारा बैल आहे आणि तो माझ्या आवडीचा बैल आहे.
हा,
तर त्याच्यामुळे चिक्याशी बद्दल पण जेवढं बोलावं तेवढं कमी आहे.
धन्यवाद दादा. आणि अं, नक्कीच अं, एक चाहत्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळेच अं, एवढं गुलाल प्राप्त होत आहे. आज डबल महाराष्ट्र केसरी तुम्ही झाला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. धन्यवाद. अजित शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, कसा आनंद आहे आज, अं, पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहिली आणि आज परत एकदा एक नंबर केला.
सर्वप्रथम चिक्या सर्जा जे फॅन फॉलोअर्स मोठ्या शुभेच्छा.
बर.
आणि सगळ्यात महत्वाची गाडी बरं का त्या क्षेत्रात आत्ताच्या काळामध्ये जशी चिक्याची आणि बक्याची गाडी पळते तशी सर्जाची आणि चिक्याची गाडी पळते. तर ह्या गाडीला मध्ये लागल्यानंतर किंवा एक तास आत आल्यानंतर मला नाही वाटत की बाबा स्पीड चांगलं लागते, कुठली गाडी मारल मग लवकर तर कमीत कमी. कारण आज पाहिलं आम्ही बरं का, कडनं पण गाडी इतकी प्लस पळाली की सर्जा तर काहीतरी रॉकेटच आहे. त्याने आतनं गाडी ओढली, चिक्याने कडला त्याला साथ दिली. फायनलला ती गाडी आम्हाला माहित आहे, ज्यावेळेस फायनलला गाडी एक तास आत लागते तर चिक्या हा पंचवीस तीस टक्के प्लसच पळतो. आणि सर्जाचं तर काय बोलायची मी सांगायची गरज नाही मराठा लागत्या, तो क्षेत्राचा रनिंगचा बाप आहे तो.
अं, आज बंधू पण आलेत, मला वाटते मागच्या वेळेस पण एक नंबर केलेला तेव्हा पण ते होते. काय काय म्हणजे लकी आहेत म्हणावं लागेल तुमच्यासाठी.
आज त्यांनाही बरं का चिक्याने दीपावली शुभेच्छा दिल्यात महत्वाच्या. ते आज मैदानाला आलते, मागच्या दोन तीन मैदानाला ते नव्हते आले. आज त्यांचा म्हणजे बैला खरंच बरं का माझ्या जीव त्यांचा जास्त आहे. मी ज्यावेळेस घरी जातो ना एवढं युट्यूब तेवढं बघत नाही, पण ते प्रत्येक मला सांगतात हा बैल पळतो, आपण हा घालायचा. म्हणजे जवळजवळ पन्नास साठ टक्के ते मला आतून सांगतात की आपला ही निर्णय घ्यायचा आहे.
बर.
त्यांचं त्या पाठीमागचं खूप मोठं नियोजन असतं पाठीमागचं.
अं, मोठं मैदान होतं आजचं. किती दिवसापासून अं, नियोजन सुरू होतं का अचानक झालं कसं काय? कारण अरुण शेठ नियोजन, हा नियोजन.
आजचं नियोजन का? आजचं नियोजन तसं बरं का शेटनं आणि अटील ड्रायव्हरनं मला माहित नव्हतं बरं का, पण त्यांनी त्या टीमनं ऑलरेडीच केलता चाच्याने सगळं
बर, म्हणजे त्यांचं त्यांनी चालेल.
त्यांचं झालं नियोजन.
तुम्हाला केव्हा काय आला की हा पायरा आहे?
मला मागच्या चार पाच दिवसापूर्वी कळालं होता पाहिजे.
बर बर बर. अं, एक अं, पारंपरिक मैदान आहे, बरेच वर्षाची परंपरा या मैदानाला लाभली. मैदान कशा रीतीने संपन्न झालं?
मैदान हे खूप चांगलं चांगलं भरलेलं आहे. आणि ह्याला म्हणजे आता ऍक्च्युली सर जे आपला डबल माडे केसरी झाला, गेल्या वर्षी त्यांनी आठ नंबर तासावरच एक नंबर केलता आणि आज चिक्याने त्याच्या साथीला बरं का साथ देऊन महत्व त्यांच्या साथीमुळे आमचाही आज माडे केसरीचा आम्हाला मान मिळाला.
बर. आणि विशेष म्हणजे आसपासच्या सर्व भागामध्ये पाऊस आहे, पण अं, मैदानावर एक थेंब सुद्धा पाऊस नाही पडला.
आज कसं आहे, त्यांच्या गावची यात्रा आणि देवाची कृपा म्हणायची, मैदान पूर्ण पार पडलं. पूर्ण महाराष्ट्रभरात पाऊस चालू आहे पूर्ण. आणि विशेष म्हणजे ह्याच एक पंधरा वीस किलोमीटर मध्ये पाऊस नाही.
बर.
सगळ्यात महत्वाचं बरं का की देवाची कृपा म्हणून हे मैदान पूर्ण पार पडलं.
दोन्ही पण व्हाईट गोल्ड बैल आहे. सर्जाकडे बघितलं तरी पण पांढरा शुभ्र, चिकाकडे बघितलं तर पांढरा शुभ्र. एक प्रकारे सातत्य काय आहे या अं, दोन्ही नंदी पाठीमाग कंटिन्युअस गुलालात राहते.
त्या जोडीचा असा आहे, दोन्ही खिलार बैल, जातीची शेम बैल आणि स्पीड जर म्हणलं ना दोन्ही बैलाला खूप चांगलं स्पीड. त्यामुळे गाडी हे जी मध्ये आली की मारतो म्हणायचंच नाही कुण्या गाडीच.
धन्यवाद दादा. आणि अं, इथून पुढच्या कुठल्या मैदानात आम्हाला ही जोडी पाहताना दिसेल?
दिसणार ना, सेट म्हणतील त्यावेळेस गाडी दिसणार.
धन्यवाद दादा.